Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र.
प्रभाग क्रमांक नऊ मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मेघनाथ येमूल, शेखर इगे, पूजा श्रीकांत वाडेकर, कादंबरी मंजेली यांनी प्रचारात आघाडी घेतली असून बुधवारी कर्णिकनगर, पद्मनगर, स्वातंत्र्य सैनिक नगर भागात होम टू होम प्रचार केला. यावेळी नुकतेच भाजपमध्ये प्रवेश केलेले माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे यांनीही प्रचारात भाग घेऊन मतदारांना भाजपला मतदान करण्याचे आवाहन केले. यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे यांनी आमदार देवेंद्र कोठेंनी या भागात मोठ्या प्रमाणात निधी दिल्याने चारही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. मेघनाथ येमूल यांनी नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याचे सांगितले.
नमस्कार, जय श्रीराम. आज सकाळी पद्मानगर, कर्णिकनगर आणि स्वातंत्र्य सैनिक नगर ह्या भागातील रहिवाशांना, या भागातील मतदारांना आम्ही भेटण्यासाठी आदरणीय देवेंद्र अ, आदरणीय प्रवीण डोंगरे साहेब, चिकाळले काका आणि या भागातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आमच्यासोबत सकाळपासून आमच्या घरोघरी आम्हाला घेऊन जात आहेत जात आहेत. महाराष्ट्र शासनाचे विकासाचे कामं आणि आमदार देवेंद्र दादा कोठे यांचे विकासाचे कामं आम्ही सोबत घेऊन लोकांपर्यंत सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे करत आहे. आम्हाला निश्चित खात्री आहे की पद्मानगर, कर्ण कर्णिक नगर आणि खास करून स्वातंत्र्य सैनिक नगर ह्या भागातून प्रचंड मताधिक्य आपल्या कार्यकर्त्यांच्या, या भागातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या जोरावर निश्चितच जास्तीत जास्त मतं मिळतील अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक नऊ चे चारही उमेदवारांची आज पदयात्रा चालू आहे. हा रिस्पॉन्स पाहता मला वाटतं हे लोक दोन ते अडीच हजाराच्या दरम्यान जादा मतांनी विजयी होतील एक असा विश्वास आहे. काही वर्षापूर्वी काही काळामध्ये चारही उमेदवार भारतीय जनता पार्टीचे निवडून आले होते, परंतु लोकांची थोडी नाराजी होती. मेघनाथ येमूल सारखे माजी नगरसेवक, माजी स्टँडिंगला सदस्य आणि महापालिका गाजवलेले उमेदवार असल्यामुळे लोकांचा एक विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीकडून चांगल्या प्रकारे काम केलं जातं आणि महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, त्यामुळे सोलापूरला सत्ता का देऊ नये असा एक लोकांचा विचार तयार झाला. त्यामुळे नक्कीच भारतीय जनता पार्टी चांगल्या मताने विजयी होणार असं मला एक नागरिक म्हणून आणि माजी उपमहापौर म्हणून वाटतं.
तुमच्या सपोर्टमुळे काय या कर्णिक नगर भागात कसा प्रतिसाद मिळेल?
नाही, आ, कसं आहे, मी उभारलो त्यावेळेस पण भारतीय जनता पार्टीला मतं जास्त पडले होते, मलाही पडले होते, परंतु हा सुशिक्षित भाग आहे आणि भारतीय जनता पक्षाला मानणारा भाग आहे. फक्त त्यांची थोडी नाराजी होती, ती नाराजी आमदार देवेंद्र कोठे साहेबांनी काम केल्यामुळे जवळजवळ संपलेली आहे. आणि हे उमेदवार असे आहेत की सगळे सुशिक्षित उमेदवार आहेत, त्यामुळे या भागाचा विकासाची आशा लोकांनी यांच्याकडे ठेवलेली आहे. आणि मला वाटतं सोलापुरात या भागांमधून, सोलापूर शहराच्या महापालिकेत या भागात जास्तीत जास्त मतांनी हे उमेदवार निवडून येतील हे माझी मला खात्री आहे.
भारतीय.